ॐ वंदे स्वरूपानंदं सोऽहं बोधप्रदायकं ज्ञानेश्वरावताराय आत्मतृप्ताय ते नमः. आदरणीय स्वामी भक्त व.दा.भट लिखित स्वामी म्हणे अमलानंदा या ग्रंथाचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या ग्रंथातील पुष्प दुसरे भाग सहावा. दिनांक बावीस नोव्हेंबरला श्रींनी मामांशी अनेक विषयावर अधूनमधून चर्चा केली. मामांचे एक मित्र सांसारिक अडचणीनं पावसला कसे येऊ शकले नाहीत ते मामांनी सांगितल्यावर श्री म्हणाले, संसार किती विचित्र आहे पहा. असो, जरी कुणास खर्च, सांसारिक त्रास या सर्वामुळे इथं पुन्हा पुन्हा येता आलं नाही तरी एकदा दाखवलेल्या मार्गानं अखंड नेमानं आणि श्रद्धेनं भजन केलं तरी जीवाची मोक्षेच्छा असल्यानं आज ना उद्या स्वानुभव घेण्यास ते समर्थ होतील. एक भाव मात्र पाहिजे. नंतर एकोणीसशे पस्तीस ते एकोणीसशे सत्तेचाळीस या काळात केवळ अखंड भजनानंच त्यांची प्रगती कशी होऊ शकली ते श्रींनी सांगितलं. स्थितप्रज्ञाची लक्षणं अंगी मुरण्यासाठी, बाणण्यासाठी सतत प्रयत्नशील राहिलो. अपार कष्ट पडले, पण त्या चिंतनातच भावार्थ गीतेचा उगम झाला. नंतर अमृतधारा लिहून झाल्या. तुम्हास अमृतधारा काव्याची हस्तलिखित प्रत देतो, ती जमल्यास वाचा, असं म्हणून ती प्रत दिली. दिनांक तेवीस नोव्हेंबरला मामांना अतिशय आनंद देणारी एक घटना घडली. ती म्हणजे मामा उठून भजनासाठी ओटीवर बसणार एवढ्यात श्री ओटीवर आले आणि मामांजवळ येऊन बसले. श्रींनी मामांना ध्यानास बसण्याची सूचना दिली आणि आपणही तिथंच स्वस्थ बसले. मामांचं सोहम भजन फारच चांगलं झालं. आज भजन फारच चांगलं झालं असं समाधान त्यांच्या चेहऱ्यावर होतं. नंतर श्री मामांना, आता तुमचं चहापाणी होऊ दे, मी खोलीत जातो, जरा गारठा जास्तच वाटतोय, असं म्हणाले.
मामांचं स्नान वगैरे आटोपल्यावर सकाळी साडेआठच्या सुमारात मामा श्रींना नमस्कार करण्यासाठी खोलीत गेले. आज दुपारी मामा रत्नागिरीस जाऊन मुंबईस जाणार होते. दर्शनानंतर श्रींनी मामांना खुणेनच बाकावर बसण्यास सांगितलं. नंतर श्री म्हणाले, सोहम अनुसंधान न सुटता सहजपण त्याचा तोच खेळत आहे असा प्रत्यय घेत मग संसारातील कोणतीही कर्म करावीत. मी सुद्धा मला संसार वगैरे नसतानाही व्यावहारिक सल्ला देणं, मुलांना इंग्रजी संस्कृत शिकवणं वगैरे गोष्टी करतोच ना. याज्ञवल्क्य, जनक, एकनाथ वगैरेंनी राज्य संसार करूनही समत्वानं, अकर्तेपणानं, अहंकार विरहित सर्व गोष्टी केल्या. ते लोक खरेखुरे त्यागी, संन्यासी करून अकर्ते होते. मूळ गोष्ट ईश्वराबद्दल दृढ भाव आणि सर्वार्पण शुद्ध आणि स्थिर बुद्धी झाली की संकल्प विकल्पात्मक वृत्ती उठतच नाहीत. अशामुळं सर्वच क्रियाकर्म वासुदेवमयच होतात. अशा भक्तांवर संकट, दुःख वगैरे आघात आले तर त्याची काळजी नारायणालाच असते. तोच त्या भक्तांच्या पाठीशी राहून त्यांचं रक्षण करतो. ही गोष्ट त्रिकालाबाधित सत्य समजा. यापुढे अशा अनन्य भक्तिभावनेनं वागून तुम्ही अनुभव घ्यावा. एकनिष्ठेनं गुरुभजन करीत देहपतन होईपर्यंत शांत चित्तानं सोहम ध्यानात रंगून जाऊन स्वानंद भोगावा. आपणास ज्ञानसमाधीची स्वानुभूती आणि स्वानंद अखंड घ्यावयाचा आहे. तेव्हा इतर सर्व मार्ग गौणच ठरतात. भोग्य, भोक्ता, भजन सर्व एकच. निरामय सत्य ज्ञान वस्तू आणि तीही आपणच हे ओळखून आनंदात सहज जीवन व्यतीत करावं. हे उत्तम नाही का? येथील सर्व गोष्टी मी जे काही तुम्हाला सांगितलं ते तुम्ही तुमचे मित्र श्रीयुत गोडसे, श्री अंबिये ह्यांना सांगा. त्यांना खूप भजन करावयास सांगा. श्री गोडसेंना मी एक पत्र लिहून देईन, ते द्या.
नंतर मामांनी श्रींच्या चरणी मस्तक ठेवलं. तेव्हा श्रींनी मोठ्या प्रेमानं आशीर्वाद दिला. मामा दुपारी मुंबईस जाणार ह्यामुळं श्रींनाही वाटणाऱ्या भावना त्यांच्या चेहऱ्यावर मामांना दिसत होत्या आणि त्यामुळं मामाही थोडे हिरमुसल्यासारखे झाले.
आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी अमलानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.